नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे आणि आता योजनेची रक्कम वाढणार आहे. 45,000 कोटीची तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे आणि नेमकं उर्वरित महिलांचे पैसे कधी मिळणार आहे तर या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला ही बातमी कळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओ आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा, विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे, प्रचार सुरू झाला असून विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. सध्या Ladki Bahin Yojana प्रचाराच्या केंद्रस्थानी असून सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीच्या तोंडावर ही योजना आणली आहे. ही योजना नंतर बंद होईल असा आरोप विरोधकाकडून केला जात आहे. तर Ladki Bahin Yojana ही कधीच बंद होऊ शकणार नाही, विरोधकाकडून दिशाभूल सुरू असल्याचं प्रत्युत्तर सत्ताधाऱ्याकडून दिलं जात आहे. दरम्यान आज पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेवरून विरोधकावर जोरदार हल्लाबोल केला आहे. ते सांगवीमध्ये बोलत होते. तर बघा, अजित पवार नेमके काय म्हणाले योजनेसंदर्भात की या योजनेसाठी लागणाऱ्या खर्चासाठी आम्ही पुढचे 5 वर्षे तरतूद करून ठेवलेली आहे. ही योजना सुरूच राहणार आहे. विरोधकाकडून दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आम्ही आतापर्यंत 2 कोटी 30 लाख महिलांना या योजनेचा लाभ दिला आहे. थेट त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केलेले आहे. एखाद्याच्या घरी मनी ऑर्डर येते तेव्हा ती मनी ऑर्डर घेऊन पोस्टमन येतो, त्यालाही अपेक्षा असते की आता यांना पैसे मिळाले आहेत, ते आपण दिले म्हणून आपल्यालाही बक्षीस मिळेल. ज्याने मनी ऑर्डर घेतली त्याला त्या पोस्टमनला काहीतरी बक्षीस द्यावं लागायचं. मात्र आपण या योजनेत कोणी मध्यस्थ ठेवलाच नाही, आपण थेट महिलांच्या खात्यात पैसे जमा करत आहोत. तर या योजनेसाठी पुढील 5 वर्षे तरतूद केलेली आहे, त्यामुळे ही योजना बंद पडणार नसल्याचं माननीय अजित पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. दरम्यान पुढे ते म्हणाले, विधानसभा निवडणूक झाल्यानंतर जर अर्थसंकल्प सादर करण्याची संधी मिळाली तर आपला मागचा अर्थसंकल्प हा 6.5 लाख कोटीचा होता, पुढचा अर्थसंकल्प हा 7 लाख कोटीचा असेल. त्यातील 45,000 कोटी रुपये हे लाडक्या बहिणीसाठी असतील, तर 15,000 कोटी रुपये हे शेतकऱ्याचं वीज बिल माफ करण्यासाठी असतील, असं अजित पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता नेमकं तर या योजनेचा हप्ता डिसेंबरमध्ये मिळणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर हे सरकार पुन्हा सत्तेत आलं तर 2,000 रुपये दर महिन्याला लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाची एक अपडेट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात होती. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.